नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाटावर सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा मथुर नक्की कोणत्या मैदानात ही आपल्या प्रेक्षकांना आतुरता आहे. कारण मथुर जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मित्रांनो, मथुर जेव्हा येतो तेव्हा मैदानामध्ये मित्रांनो वेगळीच मजा असते. आणि पुढचं नियोजन नक्की कसं आहे तर मित्रांनो, गणपतीसाठी मथुर मुंबईला गेले आणि जवळजवळ 10 दिवस आपला मथुर घाटावरती दिसणार नाही. पूर्ण गणपती झाल्यावरच मथुर घाटावरती येणार आहे. तर तेव्हा नामांकित मैदान असेल त्या मैदानात आपला मथुर दिसेल. मध्ये दोन आदतची मैदानं आहेत, टॉपची मैदानं, चांगली मैदान आहेत, परंतु त्या मैदानात मथुर आपल्याला पळताना दिसत नाही. एकदाच फक्त कंदूरच्या राजासोबत आदतच्या मैदानात पळला. परंतु आता विक्रम केसरी भव्य दिव्य येत्या 10 सप्टेंबरला अंगापूर येथे मैदान आहे. या मैदानात मथुर पळताना आपला दिसेल. आणि या मैदानाचं बक्षीस स्वरूप बघते प्रथम पारितोषिक 1,01,001 रुपये. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या मैदानात मित्रांनो मथुर नक्कीच येईल, कारण एक नामांकित आणि टॉपचं मैदान आहे. 100% अपडेट आली तर नक्की सांगेल. पायऱ्याबद्दल अद्याप अपडेट नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.